नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आताची महत्त्वाची अपडेट आहे. यामध्ये पोस्टामध्ये सर्वात मोठी वॅकन्सी आलेली आहे. तर एकूण मित्रांनो 44,228 पदांसाठी वॅकन्सी आलेली आहे. यामध्ये कशा प्रकारे फॉर्म भरायचा, फक्त 10वी पासवर वॅकन्सी असणार आहे. यामध्ये कोणत्याही परीक्षेची अट नाही मित्रांनो, फक्त 10वीच्या गुणावर तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने कशा प्रकारे न चुकता फॉर्म भरायचा आहे, तर या व्हिडिओमार्फत आपण संपूर्ण प्रोसेस पाहणार आहोत, A to Z process पाहणार आहोत. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा. तर कशा प्रकारे फॉर्म भरायचा आपण पाहणार आहोत. तर पाहू शकता खाली दिलेल्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा होम पेज दिसेल. या होम पेजवर आल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशनचा ऑप्शन दिसणार आहे. यानंतर तुम्हाला सर्व माहिती दिसणार आहे. त्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जिल्ह्याची सर्व माहिती दिसणार आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये अप्लाय करायचे आहे त्या जिल्ह्याच्या पोस्ट पाहण्यासाठी सिलेक्ट डिव्हिजनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा जो जिल्हा आहे तो निवडल्यानंतर तुम्हाला यू पोस्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्या जिल्ह्यामध्ये जेवढ्या काही वॅकन्सी असतील तुम्हाला सर्व दिसणार आहेत. हे सर्व वॅकन्सी व्यवस्थित पाहून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला होम पेजवर जायचं आहे. होम पेजवर गेल्यानंतर तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशनची स्टेज 1 असणार आहे. त्यानंतर तुमची अप्लाय ऑनलाईन स्टेज 2 आणि फी पेमेंटची ऑप्शन 3 असणार आहे. तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे तर रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पाहू शकता तुम्हाला रजिस्ट्रेशनमध्ये तुम्हाला तुमचं मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर तुमची मेल ID टाकायची आहे. तर मोबाईल क्रमांक टाकू शकता. मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला साईटचा validate mobile number option click करायचा आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, ओके बटनवर क्लिक करायचं आहे आणि तुमच्या मोबाईलवर जो कोणता OTP आलेला आहे तो तुम्हाला तिथे OTP टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला OTP टाकल्यानंतर साईटचा जो ऑप्शन आहे सबमिट OTP टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सबमिट OTPवर क्लिक करायचं आहे. नंतर तुमचा मोबाईल अपडेट सक्सेसफुली व्हेरीफाय होईल. त्यानंतर तुमचा मेल ID टाकायचा आहे आणि मेल ID टाकल्यानंतर मेल IDवर जो काही OTP येईल ते देखील तुम्हाला व्हॅलिडेट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जो काही तुमची 10वीची मार्कशीट आहे त्यानुसार तुमचं नाव वगैरे टाकून घ्यायचं आहे. तर त्यानंतर पाहू शकता तुम्हाला तुमच्या 10वीच्या मार्कशीटवर तुमच्या वडिलांचं किंवा आईचं नाव आहे, सेम ॲज it is, ज्या प्रकारे तुम्हाला आईचं किंवा वडिलांचं नाव दिलेलं आहे सेम तुम्हाला त्या प्रकारे समोर टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या आईच्या वडिलांचं नाव टाकल्यानंतर तुमची जन्मतारीख सिलेक्ट करायची आहे. तुमची जी जन्मतारीख 10वीच्या मार्कशीटवर असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. ज्यामध्ये तुमची संपूर्ण जन्मतारीख सिलेक्ट केल्यानंतर तुमचं जेंडर मेल फिमेल जे काही असेल ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली एक कम्युनिकेटिव्ह ऑप्शन येतो. त्यानंतर तुमची जी UR caste असेल, जनरल OBC ते टाकून घ्यायचं आहे. हे टाकल्यानंतर खाली एक ऑप्शन दिसतो, circle in which secondary school pass. तर इथं तुम्हाला महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्या वर्षामध्ये पास झाला आहे ते तुम्हाला जे तुमचं वर्ष असणार आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा दिलेला आहे साईटला, तो कॅप्चा करेक्ट टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पाहू शकता तुम्हाला ओके बटनवर क्लिक करायचं आहे. ओके बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे हा तुमचा जो फॉर्म आहे तो सबमिट होणार आहे. सबमिट झाल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेज ओपन होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला continue filling your details हा नेक्स्ट पेज ओपन होणार आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे, व्यवस्थित आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली एक तुम्हाला ऑप्शन दिसणार आहे, आर you person disability, म्हणजे तुमचं काय अपंगत्व आहे का नाही. तुम्हाला येस असेल तर येस सिलेक्ट करायचं आहे, नसेल तर नो बटनवर क्लिक करायचं आहे. नो बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही वेदर एनी एम्प्लॉय आहात हा ऑप्शन आहे. त्यानंतर तुम्हाला language studied in secondary school select करायचे आहे. जे तुमची लँग्वेज असणार ते तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. तर माझी लँग्वेज मराठी, हिंदी आणि इंग्लिश ह्या तीन होत्या, तर मी तीन लँग्वेज सिलेक्ट करणार आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुमच्या मार्कशीटवर ज्या लँग्वेज असतील ते तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. तर अशा प्रकारे ज्या लँग्वेज असतील ते तुम्हाला पाहायचे आहेत आणि सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर खाली एक ऑप्शन दिसतो तुम्हाला, तुमचा आता आधार, तुमचं जे वेदर तुम्ही एम्प्लॉय आहात, एम्प्लॉय कुठे काम केलं आहे ते सिलेक्ट करायचं आहे. येस असेल तर येस सिलेक्ट करायचं आहे, नो असेल तर नो बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली ऑप्शन दिसतो आहे तुम्हाला फोटो, तुमचा फोटो, तुम्हाला फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे आहे. यामध्ये फोटोची साईज पाहू शकता मित्रांनो, तुमची साईज असणार आहे फोटोची 50 KBपर्यंत तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. 50 KBपर्यंत तुम्ही फोटो सिलेक्ट करू शकता आणि 20 KBपर्यंत तुमची जी सिग्नेचर असणार आहे तुम्हाला 20 KBपर्यंत अपलोड करता येणार आहे. अपलोड केल्यानंतर खाली एक ऑप्शन दिसणार आहे, त्यामध्ये सबमिटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचे सर्व डिटेल्स तुम्हाला दिसणार आहे. व्यवस्थित डिटेल पाहायचे आहे मित्रांनो, काही करेक्शन असेल तर आता करेक्शन करू शकता. तुम्हाला सर्व डिटेल्स पाहून घ्यायचे आहे. त्यानंतर खाली टिक इथे करायचे आहे, टिकनं सबमिटवर क्लिक करायचं आहे. त्यावेळेस सबमिट केल्यानंतर तुमचा जो ॲप्लिकेशन आहे, dear candidate your registration has been completed successfully, तुम्हाला एक रजिस्ट्रेशन नंबर भेटणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं कंटिन्यू अप्लाय या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पाहू शकता तुम्ही आता ॲप्लिकेशनचे डिटेल्स भरलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला एक सिलेक्ट सर्कल करायचं आहे, तुम्हाला ज्यामध्ये अप्लाय करायचं आहे ते खाली ऑप्शन येणार आहे, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि तुमचा महाराष्ट्र सर्कल सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला सबमिटवर क्लिक करायचं आहे, ओकेवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचं सर्कल सिलेक्ट केल्यानंतर ओके बटनवर क्लिक केल्यानंतर तुमची नेक्स्ट स्टेज ओपन होणार आहे. यामध्ये तुम्हाला व्हेरिफिकेशन डिटेल्स भरायचे आहेत. यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP आलेला असणार आहे, ते OTP तुम्हाला इथे टाकायचं आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला खाली एक ऑप्शन आहे मित्रांनो, तुम्हाला तिथे कॅप्चा दिलेला आहे, ते तुम्हाला कॅप्चा जो काही कॅप्चा दिलेला आहे सेम ॲज it is तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. जे कॅप्चा टाकायचं आहे व्यवस्थित टाकून घ्या, ज्यामुळे तुम्हाला फॉर्म सबमिट होईल. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यानंतर तुमची नेक्स्ट स्टेज ओपन होणार आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा ॲड्रेस, संपूर्ण ॲड्रेस व्यवस्थित टाकायचा आहे. यामध्ये तुमचं नाव असेल, तुमचा अपॉइंटमेंट नंबर असेल, त्यानंतर तुमचं स्ट्रीट जर रस्ता असेल, तुमचं गावांचं नाव असेल, हे संपूर्ण डिटेल्स, तुमचा पिनकोड टाकायचा आहे. तुमचा ॲड्रेस सेम असेल, परमनंट ॲड्रेस तर same as communication address select करायचा आहे, ज्यामुळे तुमचा ॲड्रेस सेम राहणार आहे. त्यानंतर खाली पाहू शकता मित्रांनो, तुमचं इयर ऑफ पासिंग ॲटोमॅटिक येणार आहे. त्यानंतर तुम्हाला सिलेक्ट बोर्ड करायचं आहे, जे तुमचं महाराष्ट्र स्टेट बोर्ड सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आल्यानंतर बघू शकता सिलेक्ट रिझल्ट, तुमचं मार्क असेल तर मित्रांनो इथं सिलेक्ट रिझल्टमध्ये तुम्हाला सिलेक्ट रिझल्टमध्ये क्लिक करायचं आहे. तर मार्क टाकल्यानंतर तुम्हाला मार्कची डिटेल्स भरायची आहे. ॲज पर तुमची जी मार्कशीटवर जशा प्रकारे तुम्हाला मार्क्स पडले आहे त्या संपूर्ण मार्कची डिटेल्स इथं भरायची आहे. यानंतर तुम्हाला इथे तीन ऑप्शन दिसत आहेत. सिलेक्ट तुम्हाला सब्जेक्ट, तर हा सब्जेक्टचा ऑप्शन कशा प्रकारे निवडायचा आहे, यामध्ये तुम्हाला कोणते सब्जेक्ट निवडायचे आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. तुमचे जे काही सब्जेक्ट असेल, फर्स्ट लँग्वेज मराठी असेल, हिंदी असेल, इंग्लिश, अशा प्रकारे तुम्हाला त्या सिलेक्ट सब्जेक्टच्या ठिकाणी निवडायचं आहे. तर पाहू शकता यामध्ये सिलेक्ट लँग्वेज, सेकंड लँग्वेज तुम्हाला हिंदी निवडायची आहे तुमच्या मार्क लिस्टनुसार. त्यानंतर फर्स्ट लँग्वेज मराठी आणि थर्ड लँग्वेज इंग्लिश, अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या लँग्वेज निवडायचे आहेत. त्यानंतर हे सर्व लँग्वेज तुमचे मार्क टाकल्यानंतर तुमचा जे ग्रेड स्कोअर असणार आहे, जे ग्रेडनुसार असणार आहे त्यांनी तुमचा ग्रेडचा स्कोअर टाकायचा आहे आणि ज्यांचे मार्क आहेत त्यांना ग्रेड टाकायची गरज नाही आहे. त्यानंतर सेव्ह आणि कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह आणि कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर पाहू शकता अशा प्रकारे तुमचं पुढचं पेज ओपन होणार आहे. यामध्ये तुमचा application form, registration detail click संपूर्ण माहिती भरली जाणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता सिलेक्ट डिव्हिजन अप्लाय, ज्या डिव्हिजनमध्ये तुम्हाला अप्लाय करायचे आहे, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला अप्लाय करायचे आहे ते ऑप्शन तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर पाहू शकता तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या जेवढ्या काही तुमची वॅकन्सी असणार आहे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला इथे दिसणार आहे. त्यानंतर तुम्हाला पाहू शकता कोणत्या ठिकाणी कोणती पोस्ट आहे ते आपण सुरुवातीला पाहिलं होतं. तर यानुसार तुम्हाला तुमचा प्रिफरन्स द्यायचा आहे. तुम्ही जे काही प्रिफरन्स देणार आहात त्यानुसार तुमचं सिलेक्शन देखील होणार आहे. त्यामुळे व्यवस्थित माहिती करून सर्व तुम्हाला प्रिफरन्स 1, 2, 3 असे प्रकारे संपूर्ण प्रिफरन्स देऊ शकता. यामध्ये तुम्हाला 1, 2, 3, 4, 5 अशा प्रकारे ऑप्शन आहेत. यामध्ये तुम्हाला सर्व लिस्ट तुम्ही 100पर्यंत देखील तुम्ही प्रिफरन्स देऊ शकता. तुम्हाला सर्व ऑप्शन निवडल्यानंतर इथे खाली टिक बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही सर्व टिक बटनवर क्लिक केल्यानंतर सेव्ह आणि प्रोसीड या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला इथे ओके ऑप्शन निवडायचं आहे. ओके ऑप्शन निवडल्यानंतर तुमचा जो काही फॉर्म असणार आहे तो संपूर्ण तुम्हाला सबमिट होणार आहे. सबमिट झाल्यानंतर तुम्हाला तुमचं पेमेंटसाठी मेक पेमेंट हा ऑप्शन तुम्हाला निवडता येणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायची आहे मित्रांनो. तुमचं नंबर, मोबाईल नंबर असेल, त्यानंतर तुम्हाला मेक पेमेंटवर निवडायचं आहे. मेक पेमेंट निवडल्यानंतर पाहू शकता तुम्हाला नेट बँकिंगचा ऑप्शन आहे, त्यानंतर क्रेडिट कार्डचा ऑप्शन येणार आहे आणि सगळ्यात सोपा ऑप्शन आहे मित्रांनो QR code. तर QR code करण्यासाठी तुम्हाला इथे भीम UPI option निवडायचा आहे आणि तुमचं जे मेक पेमेंट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक QR code generate होईल. तुमच्या गुगल पेच्या ऑप्शनवरून तुम्ही डायरेक्ट QR code scan करू शकता आणि पेमेंट करू शकता. एकदम सोपा ऑप्शन आहे हाच. तर यावर तुम्हाला क्लिक करून तुमचं पेमेंट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं जे ॲप्लिकेशन सबमिटेड सक्सेसफुली, तुम्ही पेमेंट केल्यानंतर तुम्हाला हा ऑप्शन येणार आहे. तर तुमचा ऑप्शन आला असेल तर तुमचा संपूर्ण फॉर्म हा भरला जाणार आहे.
त्यानंतर ओके क्लिक केल्यानंतर तुमची ही संपूर्ण प्रिंट तुम्हाला दिसणार आहे. यामध्ये तुमचा संपूर्ण फॉर्म भरला जाणार आहे. यामध्ये हा तुम्ही प्रिंट देखील तुमचा फॉर्म प्रिंट करून तुमच्याकडे ठेवायचा आहे. त्यावर तुमचं सिलेक्शन होईल, ते फॉर्मची तुम्हाला प्रिंट. तर अशा प्रकारे आपण A to Z process एकदम सोप्या भाषेमध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडच्या बेल आयकॉनला ऑल करा. संपूर्ण अपडेट तुम्हाला मिळत राहतील आणि सर्व मित्रांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, ज्यामुळे सर्वांना फॉर्म भरणे शक्य होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.